सातारा जिल्ह्यातील ठोसेघर येथे फिरण्यासाठी गेलेल्या पुण्यातील पर्यटकांची कार साताऱ्याकडे येत असताना सज्जनगडजवळ दरीत कोसळली. यामध्ये 5 जण गंभीर जखमी झाले असल्याची घटना आज सकाळी घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पुण्यातील काही पर्यटक काल गुरुवारी सातारा जिल्ह्यातील ठोसेघर येथे फिरण्यासाठी आले होते. या ठिकाणी दिवसभर फिरल्यानंतर आज सकाळी ते ठोसेघर येथून पुण्याकडे परत जायला निघाले. यावेळी ते त्यांच्या गाडीतून सातारा मार्गे पुण्याकडे जात असताना त्यांची गाडी सज्जनगड फाटाजवळ आली. यावेळी गाडीसमोर खड्डा आल्याने तो खड्डा चुकवण्याचा प्रयत्न करत असताना गाडी दरीत कोसळली व अपघात झाला. या अपघातात एकूण 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर इतर नागरिकांनी त्यांना तत्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.